आता नाही, आम्ही हेच रस्त्याने जाणार, आम्ही रस्ता डायव्हर्ट नाही करणार आता. तुम्हाला तुम्हाला परमिशन द्यायचं आम्हाला समजलं नाही तुमच्या पोलीसला परमिशन कुठे द्यावं म्हणून. नाही जायचं आम्हाला तिथून, इथून जायचं आम्हाला. आम्ही नाही जाणार, इथून जाणार आम्ही. कोणता आदेश दाखवा, पत्र पत्र दाखवा, दाखवा पत्र. तुम्ही कस काय अडवता गाड्या आमच्या? गाड्या अडवता कस काय तुम्ही? तुम्ही अडवता कस काय गाड्या? गाड्या अडवता कस काय? पत्र दाखवा आम्हाला, जिल्हाधिकाऱ्याचं पत्र दाखवा. कुठे बोलव एस पी साहेबाला, एस पी साहेबाला बोलवा ना. गाड्या कन्वर्ट कशामुळे करताय तुम्ही? नाही कशामुळे अडव अडवता तुम्ही गाड्या? नाही बंद कस काय केलं तुम्ही रस्ता? ड्रायव्हर नका सांगू आम्हाला, आम्हाला नाही माहित ते ड्रायव्हर फायवर्ड आम्हाला नाही माहित. आम्ही एक काम करतो, इथं गाडी अडवा लावतो आम्ही, आम्ही गाडी अडवा लावतो इथं. हा कस काय एस पी साहेबाचा आदेश काढा ना मग, एस पी साहेबाचा आदेश आहे तर. हा गाड्या तुम्ही गाड्या अडवा लावता का? हुकुमशाही चालली का ही सगळी? हा बोला साहेबाला तुमच्या, साहेबाला बोला तुमच्या, बोला बोला साहेबाला बोला तुमच्या. ते नाही नाही आम्ही नाही जाणार त्या रस्त्याने, आम्हाला ह्याच रस्त्याने जायचंय. आम्ही नाही जाणार कोणत्या रस्त्यानं. कशामुळे जाणार? तुम्ही सोशल मीडियाच्या गाड्या अडवता का आमच्या? हा मग नाही नोकरी करता, अशी नोकरी करता का? हुकुमशाही चालली का तुमची? हुकुमशाही चालली का? हा
एक सरळ सरळ आदेश आहे, ऐका.
त्या असू द्या आदेश, त्या आदेश असू द्या.
वळवलेला आहे.
अय चल की गाडी पुढे घे, अय चल घ्या गाड्या पुढे घ्या, चला.
सर्वांसाठीच आहे.
हे मस्त आदेश आहे तुम्हाला, तुम्हाला मस्त आदेश आहे, हुकुमशाहीचे आदेश काय ते नका सांगू आम्हाला. नाही आम्हाला सांगू नका ते. नाही ऐकणार आम्ही, एक बी नाही ऐकणार. काय केसेस करा करा तुम्हाला आता ऐकणार नाही. आमचा माणूस मरणाच्या दारात नाही, आम्ही ऐकायचं काय? आम्ही नाही ऐकायला रिकामे आता. नाही आम्ही हेच रस्त्याने जाणार, आम्ही रस्ता डायव्हर्ट नाही करणार आता. तुम्हाला तुम्हाला परमिशन द्यायचं आम्हाला समजलं नाही तुमच्या पोलीसला परमिशन कुठे द्यावं म्हणून. नाही जायचं आम्हाला तिथून, इथून जायचं आम्हाला. आम्ही नाही जाणार, इथून जाणार आम्ही. आम्ही इथून जाणार, आम्ही इथून जाणार, आम्हाला नाही माहित, आम्ही इथून जाणार. हुकुमशाही सारख्या गाड्या लावल्या तुम्ही आडव्या. किती आडू द्या आम्हाला, आम्ही उडून जाऊ एखाद्याला. काय व्हायचं होत राहील, काय पाहायचं पाहत बोल.
सर्व माग कोण ड्रायव्हर उतरे म्हणा त्याला. पाहू ती गाडी कोण आडवं येतो तो. उतर तू गाडीच खाली, कोण आडवं येतो पाहतो मी. हा रस्ता आडवा आडवी लावली आहे ना. हा हे धरा तुम्ही, हे धरा, शूटिंग काढा द्यायची.
एक मराठा, एक मराठा.
काढ गाडी, गाडी काढा म्हणा सगळे, चला पुढे पुढे घ्या.
गाड्या घ्या, गाड्या घ्या, चला. विकास, विकास.